वो आसान टारगेट नहीं है।
हाय बघा आता कसं काय तो
पहला टेस्ट है कि वो तीनों नहीं है, सत्रह ओवर तक कोई ना कोई एक बंदा रहा है।
हे का लाल?
मुझे लगता है कि अगर वो जीतते हैं तो ऑलमोस्ट नाइंटी।
चालत चालत दिव्या भारतीला बघितलं तर क्या नाम है आपका?
सकाळी करला असता ना.
मेरा नाम दिव्या है.
सुरी घ्या हातात.
लेकिन कहाँ रहती है आप?
हो.
यहाँ पे. हीरोइन बनेंगी आप?
केक कापणारा गेला.
फाइन, आइए बैठिए गाड़ी में.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
मुझे बात करूंगी, आप आइए मम्मी डैडी से आशीर्वाद कीजिए madam. वाह, नमस्ते,
Happy birthday
happy birthday to you.
आप बहुत सुंदर लगती है. आप क्या हीरोइन बनना चाहती है? ऑलराइट, फाइन, आप आ जाइए सेट के ऊपर. आज आप काम कर रही है वहाँ पे हीरोइन. तर देवाच्या कृपेनं
क्या बात है यार. म्हणजे ऑडिशन द्यायची गरजच नाही, फक्त यांना भेटायचं डायरेक्ट पिक्चर मध्ये काम.
हा नाव सगळं टाकतो.
काय मग तुम्हाला ते भेटले आणि काय म्हणाले, तू सुंदर दिसते.
तू एवढी सुंदर दिसतीस, काम का नाही करत?
अरे वा.
मी म्हटलं, मला कोण काम देणार साहेब?
वा वा, क्या बात है.
मी देतो.
मग
दुसऱ्या दिवशी घरी ये म्हणले.
मग तुम्ही
दुसऱ्या दिवशी नटून थटून मस्त साडी बिडी घालून गेले.
हा.
लगेच काम दिलं.
वास सुटला बघ किती नाही
वाजवाली.
कुठलं? भांडी घासायचं.
घाम वास बघ किती सुटलाय.
मग भांडी घासायला लागले त्यांच्याकडे. पण माझं काम बघून खुश झाले.
अच्छा,
हा थांब.
मला म्हणले, एक नंबर वन, नंबर वन म्हणले.
नंबर क्या बात,
केक खाणारा झोपला.
हा, मी प्रेम प्रेम पडली यांच्यामध्ये.
हो.
प्रेम
माझं काम बघून ही खुश, मी पण खुश. हा, नंतर मी कविता पण केली त्या प्रेमामध्ये.
यांच्यावर तुम्ही कविता, क्या बात, म्हणा दोन ओळी.
यांच्यावर कविता केली मी. हा, अं, म्हणते असं,
फोटो नाही काढता येणार नाही ना.
हम्म.
ज्यांचा डान्स बघून सगळ्यांची हलते कंबर.
कंबर, वा वा वा, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
कंबर. यांचा डान्स बघून सगळ्यांची हलते कंबर.
वा वा.
मिस्टर माझे प्लंबर.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अच्छा, आता लग्न झालं तुमचं?
हा, मिस्टर माझे प्लंबर.
तुमचे मित्र. हा.
चिची, what is your mobile number?
Half चड्डी बाय.
चला, आज माझा बड्डे आहे, वाढदिवस आहे, एकवीस मे. आम्ही आता ना घरातच साजरा करू, कारण अं, पावसाचा मोसम जरा जोरात आहे, त्याच्यामुळं आम्ही घरात जातो.
बी मिळत नाही.
यो पिंचू बघा आता, यो काय मग बोलतो बघा.
अरे लिमका बी मिळत नाही.
हा
लिमका.
लिमका पाहिजे त्याला. आता काय बोलू मी. आम्हाला दादासाहेब आंबे बघ किती आणले, आंबे
आम्ही तर कसं
चार पेट्या आणल्यात आंब्यांच्या. यो बघ याला काय. चला, आता इकडं आमची व्यवस्था चालू आहे. संध्याकाळी चाकणा हे बघ. ते करते ग.
वाटत.
मग पाट्यावर कर ना. हा वाटण वाटण पाट्यावर करायचं असते. आमची वहिनी बघ एकदम पापलेट चकाचक करणार आता ना.
हो.
मग भेजा, कोलबी, मटण, वाटण.
मग काय ते? हा.
काय पाट्यावर झाली?
नाही, मिक्सर.
मला वाटलं पाट्यावर झाली का. चला आता बघूया पुढची मंडळी काय करते. चला आता ही आली, जोरात काम चालू आहे. चला चला आम्ही आता काय काढले ते तुम्हाला ना नंतर दाखवतो मस्तपैकी. आता आमची आता सई बघा कशी आहे. आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करू नाही का थोड्या वेळात.
हो, बड्डे आहे.
मग बर्थडे आहे. दादा काय करते बघतो थांबा. दादाचं काम आता वाटते काय बघूया टोपात तर बघू. चिकन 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 काय
चिकन आहे, चिकन मॅग्नेट करतो.
पप्पा, मला लिची पाहिजे.
नाही हा
काय लिची पाहिजे?
लिची.
कोणचा आहे? हा
माझा आहे का?
मी लिची पिली लिची खाती.
हम्म.
आता आली असती तर मजा आली असती ना.
हाय हाय. ते तर बघा आता कांदा, लसूण, वाटण इकडं निसून निसून ठेवते बघू.
तू आया बघा मी काय करतो.
हे बघ
आ आ
आता ही मुंडी ठेवली ना,
हम्म. तेजपत्त्याचा डबा काय गेला?
है ना आग. हे बघ आग बघते. चला आता
घाबरला. माझं नाव विजय पाटील.
विजय पाटील.
दादा
चला एक एक रुपया तमाशा बघू दे. चला जीवन रक्षक, नारपोली पोलीस स्टेशन, भिवंडी. किचन मध्ये आहेत.
आज किचनचं काम करायला चालू आहे दादा.
पोलीस केलता फोन आता.
आणि
हे बघ ए बेटा काय हॅलो
बाबू नी
ये चल
ई हॅलो.
यो यो हाय बाबू मोठा.
चला दीदी बघा आमची एक वीर जवान कुठं गेला? वीर जवान आवडू
हो.
ये
इकडं बघ. नाही ठीक आ काय कोणी
सही, या दोघींना घेऊन एक फोटो काढ.
हे आई बघा, हे आमच्या बघा पाखरू यो बघा. चल ये लवकर. हा नाच नाच इकडे बघ हे पिल्लू.
आम्ही गेलो ना सकाळी नाचायला.
चला आता प्रियांका हा का बघा आता दीदी घ्या.
आठ वाजता.
ए पिल्लू ये इकडं. चिकन झाले, चेक करतात कसा झाले, मस्त ना. चला चला आता चिकन बोलते मस्त झाले. ते बघ ते मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये बघता
चला
लोकेशन पटनाचा.
बाबू, चला आता इकडे बघा काय काय बनते. ऑइल फ्राय फ्राय, कोलबी फ्राय, पापलेट फ्राय. इकडे काय होता तव्यावर
बापले. हम्म
पापलेट. चुली चुली
तव्यात पाहिजे होते तेव्हा फोटो यायला पाहिजे होता.
चुलीवली मच्छी भारी लागते ना.
चुलीवरच पाहिजे होता, हे तलाला पाहिजे होता.
आता तव्यान पापलेटच्या बोट्या चालू आहे काम. प्युअर चुलीवा आगरी कट्टा ना ग, आगरी
आगरी कट्टा फक्त असं त्यांना फाट्यांना जोड शेणी पाहिजे.
हा आगरी कट्टा का फाट्या नाही ना, शेणी आपल्याकडे नाही भेटत तर काय करशील आता.
आपल्या तिकडे वरती आहे ना वाटते शेणी आहे टेरेसवर आहेत ना.
काय वरते आली आमची बाय आली.
आले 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 आले.
अरे बाबा कौशा चालते अंगाल चाल ना.
पाहुणे कोण कोण येणार आहे एवढा?
कसा बोले.
मावला
चला आता तवा एकदम भरून गच्च केलेला आहे. आगीवरची चूल बघा, कोणाला लागले तर सांगा, बघू प्रयत्न करू आणायचा ना. चला आता सडाव झालेले आहे.
के लिए शानदार कॉम्बिनेशन है। इंडिया की एसयूवी गेम को नेक्स्ट लेवल पर ले जाने के लिए आ गई है ये रोमांचकारी एसयूवी कूपे। रोमांच मैदान में भी नजर आ रहा है हमें।
अंति तरफ जो चाहे सो कर।
वीर जवान काय बोलतो काय रे वीर जवान, काय तिखट लागला? साखर खाली, साखर खाली. चला बघा यांच्या अर्ध्या भाषात हलक्या फुलक्या तयारी होतात. यांनी पावडर लावली नाही का
गजरे फ्रीज याची फ्रीज मधून गजरे आणता ना त्यांना पण दे गजरे.
ना, सेन मारायला बघा दुसरा माणूस ठेवले. हा
आता दुसरा मी.
आता गजरे पण आणल्यात
चार आणि सहा हे जर तिघींना दोन दोन दे त्यांना. दामिनी प्रियंका
बघा. वीर जवान याला मार पक्का कुदो, हे डोल्यान बोट जाईल,
सही है।
मार.
आता यो बघ बाबू. आता हे बघ.
हो नाही
नाही माझ्याजवळ.
त्याला खाली बसव.
पूर्व तयारी झालेली आहे. अरे, हे कुठे होते रे कधीपासून?
क्या करू?
चला, आता बघा.
माचीस दे ना ताई.
चला, केक आणलेला आहे आता.
काय केलं? हा.
ये इकडे. काय गं? झेंडा तर पावसात बांधायचं ना.
हा, निकेश.
एक ग्लास पाचशे रुपये नाही का?
कसं काय प्रत्येकीला?
हो, मग
हा मग
कुठं आणलं तर दहाच्या नोटा.
ते तुझा दोन्ही प्रश्न सोडवायचा.
आता तिला तिला एवढे रुपये दिले ना.
हा.
अरे
म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के योजना से जुड़े सभी
ये रे बच्चा.
दे रे त्याला.
दस्तावेजों को ध्यान से पढ़ें.
पर उनका चेहरा खिलखिला.
पप्पा कापला.
हे बघते.
मला बी दे ना.
Just add your credit card to your PhonePe wallet.
घर को काय दिली साखर?
हे टाक, प्रत्येकाला पाचशे रुपये टाक.
कोणी?
प्रत्येकाला टाक. अं, नंतर रिटर्न देऊ.
अरे बाबा, पर अरे ते प्रत्येकाच आहे ते.
पण ते व्हिडिओ मध्ये दिसत तरी पाचशे पाचशे टाकला. एवढा माणूस दिलदार झाला असा असा समजू दे.
अरे प- ती पाचशेच नो-
अरे व्हिडिओ मध्ये
मला नाही दिले ना.
घेतलं त्यांनी, मनावर घेतलं.
हे मग ते पाय तोडायला.
तिला तुम्ही तिकडे गावा नाही ना.
नाही, थांब रे. ए थांब ना बाबू, थांब ना जरा बाबू. बाबू.
बापा पैसे देता.
हा, थांब ना जरा तिथं बस.
बाबू बस, ते पैसे उचल आणि तो चम्मच पण घे.
मला ये, पप्पाला ये.
हा, असू दे.
मला नाही.
बघ ते बघायचे.
लाखो का तोड, मेरा लाखों का तोड, लाखों का तोड दिल में
या बाबा, बाबा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बाबू.
बरोबर बाबा.
चल रहा है क्या करूं मैं, ओ क्या है मेरे साथ, ओ क्या है मेरे साथ.
केक चालू झालेला आठ दिवसे.
आय हे माझ्याकडे माझ्याकडे आहे.
हे जा ते
छोटी.
त्याला साखर भरवायची मागे लागू नका.
जा. आ?
साखर भरवायची मागे,
पप्पा अजून
साखर भरवायची मागे लागू नका.
पप्पा अजून पाणी
थांब बाबा थांब.
लागो करते. हा, द्या ना.
अरे काही नाही पैसे माझ्याकडे, थांब.
तिला पैसे दिले.
कोणला
तुला नाही, तिला नाही, ते आमचे, आम्ही घेऊ ते. मग
दीदी बघ.
द्या. मला पण माहित.
माझे कुठे ठेवले पैसे ट्वेंटी?
भेटती.
हा.
ओए आसमान में बहुत अच्छे से लग.
झाला का? झाला सांगितलेली ही पण तयार केक कापायला.
थांब बाबू, थांब, एक मिनिट, एक मिनिट.
यो केक यो मला फेवरेट आहे. यो यो बी यो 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 तुमचा, यो तुमचा आहे, यो दोन्ही माझा.
फेवरेट फेवरेट लाव बाबूचे ते काय लाव. साखर दे त्याला,
साखर दे, अरे साखर दे, साखर दे.
पण साखरच
दिव्यात आहे.
ठेव आता. हा, मग आपला ठेवा. या केक नाही का भरवा? केक नाही भरवा.
छोटी हा, हिला कोण नाही पाहिजे.
धर हो.
हे घे. चाकू सगळं, चाकू सगळं.
नाही, चाकू दिलीच नाही.
अरे बाबा.
हो ना, फ्रीज मध्ये ठेवला ना, ऊन कडक होते.
वहिनी भरवला ना, निघ ना बाजूला.
परत खाला खाला ना चालेल.
बाबू,
मामा कापला का? ते मामी मला
ए वैशू.
पेन ठेवला ना ते आईसमध्ये.
काय केला?
काय झालं?
हा हा.
दादा बोलली मांजर.
अरे.
नाही, तिथं मांजर नाही ना. दरवाजा लावलेला आहे ना खालचा. फोटो वेगळ्यांचे ठेवा, ब्लॉक याच्यातच फक्त ठेवा. मग तो अर्धा ब्लॉक नाही, अर्धा ब्लॉक नाही.
तीन कॅमेरेवाला पण कुठे?
कॅमेरावाला मुलगा आहे.
त्याच्यात ठेव. अरे ठीक आहे, याच्यात पडतो.
व्हिडिओ करतो.
काम करत आहे.
चला.
इकडे इकडे फिरवा.
टावेल दे दीदी.
हिला कोणतरी चमकी बघ तू.
या मम्मी करा पहिला.
इकडे.
काय झाले मम्मी, काय झाले?
हा.
चालू कर. ये रे बाबू.
काय गेलं?
हा, ये. हो, ये.
அனைவருக்கும் சிறந்த பரிசு சரிகமா கார்த்தி.
पिशवी पुढे या ना. हा, तो वरती घ्या असा. हा.
बघा इथं. गेलाच नाही गेले.
ओके, जवळ.
बाबू ये मधी.
नको, जाऊ दे, जाऊ दे. जाऊ दे.
तीन सई.
बघा इथं.
ए सई, अरे जा ना.
हा, सई.
नंतर कवा काढ.
जा सई.
दीदी.
दीदी, ये लवकर ये.
दीदी या.
जा दीदी आता तू.
नको, तो पक्का झूम होतो म्हणून तसाच ठेव.
दोघे हात लावा, तोंडाला लागले
तोंडाला लागले की.
राहू दे, राहू दे का. बघा इथं. तुला नाही सांगला, तू कला बघते.
रिशा.
ए, इकडे बघ.
मस्त आहे.
शेंडी बघ तुझी.
हे घ्या.
द्या इथं बघा दृश्य.
ए, इकडे बघ.
नाही, तुला खाऊन दे. हा बघला आता.
हे या.
प्रियांका ये.
जा वहिनी.
जा ना.
अजून कोण आहे?
दात घासायला काय होता बाकी?
दीदी लगेच काय केलं.
आता जरा मीच धरू का? या.
बघा इथं.
हा नाही बघू ना. ए थांबा, घ्या सगळ्यांचा. ए, घे. दीदी थांब ना. ते बघ तिकडे बघ.
बघा इथं.
काय असतंय ते?
चला.
हम्म.
मी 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 काढा फोटो.
फोटो. अरे हो, फोटो होते.
हा.
देवा माझे.
ब्रश घेऊनच येईल का बरोबर?
चला आता कोण?
हा.
जाऊ.
हा ये.
बस आता बंद नाही, मॅच तर लावा.
बाबा बाबा. वाव, वंडरफुल.
thank you रे.
खोला.
ये सदस्य घे.
योगी योगी तवरा मोठा.
हं, जा.
आज घे घे तो घे.
आण, चल आण बाबा.
घे घे घे.
बस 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 बाबा.
याला.
अरे देवा, का गणपती विसर्जन चाललंय का?
अरे ये ना.
हा असा.
डबल गावला कोलगेट.
बाबू.
तो वाटतं सकाळच्या निघायची ना.
ही केक
चला चला या सगळ्यांचा काढूया.
टायमिंग.
या. ए दादा या चला.
ए चला.
घ्या.
सगळे या.
घ्या.
हा घेऊन दे.
चला आता माझा बर्थडे संपन्न झालेला आहे.
प्लीज. ज्यूस ही आपली.
आता आम्ही सेलिब्रेट करून आम्ही आता जेवणार थोड्या वेळात. बघा किती वाजले. चला खालत्या. ए बाबू, अरे हिला केक. चला आता आमची तयारी झालेली आहे थंडा पियाची. कोण कोण थंडा पिते, कोण कोण काय करते, सगळं संपवायचं आपल्याला नाही का?
घ्या ना.
चला आता दादा आपण आता
मुझे लगता है वो बेस्ट इनका चांस है। और गुरमान एक ही सत्ताईस रन एक ओवर में
बघा. ए वीर जवान त्याला बाबा थंड्यावर जाम तो. बघा आता बर्थडे झालेला आहे मस्तपैकी. चला आता
बेल्ट के नीचे रन है, तो कहीं ना कहीं साहसी भी हो जाता है आदमी, विश्वासी भी हो।
कारण आवाजावर शेती नाही.
मला नव्हतं माहिती, यांनी दाखवलं सर्व.
हिला मला दुकान दाखव.
मला नाही माहिती ना.
आता मानकुली होते या.
नाही.
तुला तुला नाही सांगला
तुम्ही सांगितलं पण मला माहित नाही ना त्यांचं इथं ते आता माहिती नव्हता.
बाकी नाही सगळ्यांच्या मीटिंग.
येतो सांग आलं.
किती सहा वाजता पाठवतो. हा पंचवीस सहा वाजता पाठवतो.
सुनबाई
बाई मस्त आहे ना.
मस्त ना भाकरी.
मस्त आपल्याला अशा ना भरपूर भुजा. मग कशी तब्येत आहे?
यो पिठाच का ताई?
बरी आहे का?
हम्म.
नाही, जाम या खुर्च्या आपल्या मग वेगळी आया बसायला मग ते
नाही, भारी ना मस्त. आता काढल्या नाही काढल्या नाही नाही.
एक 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 डेमो एक एक डेमो दाखवता.
एक डेमो दाखवते ना आपले पाहुण्यांना, मुरुडवाले पाहुणे आहे काही आपले.
कसं करतो मला बघू दे ना कसे टाकतात बाई.
बाहेरचा पीठ कटिंग होते, बाहेरचा पीठ कटिंग होते.
अरे भारी निघतात ना.
हा, कटिंग मध्ये.
अरे भारी निघतात ना.
भारी आहे ना?
मी आजच बघितल्या.
बघ, ये ही वाटते जाम मागे आहे.
हो खरंच ना.
मस्त मदत करायला येते ना.
आई तुम्हाला टाकला.
हा, इथून टाकायचं, इथून टाकायचा, मग इथून हे करायचं.
ते पंचवीस कवरेला एक भाकर.
ते चिपकले की जाम टेन्शन होते. पंधरा रुपये.
मस्त.
दोन मिनिटं.
गेला.
बरोबर.
बाबू.
बाबू इकडे ये.
निघले ना फोटो?
हा अजून देते. हो देते देते. हा.
थांब.
फटाफट.
या बघ.